नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीन व हरभरा बाजारभाव, म्हणजे दिनांक 14 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. पवनसुत ट्रेडिंग कंपनी, सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड. मित्रांनो, येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4350 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला 4350 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभराला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.